महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा साखरी तालुक्यातील नेळ गव्हाण येथे शेतकरी किरण बाळनाथ थोरात यांनी दिली डाळिंब वरती फवारणीची माहिती नेळ येथे शेतकरी यांनी त्यांच्या डाळिंबीवर सांगितली माहिती शेतकरी किरण बाळानाथ थोरात यांनी माहिती दिली आहे पिकासाठी फळांची साईज रंग आणि उत्पादनात वाढ व्हावी म्हणून साखरी येथील राम अॅग्रो एजन्सी श्री बायो एटिक्स कंपनीचे प्रोडक्ट बेसेलडोस मध्ये रूट हॅलो चेक फ्लॉवरिंग स्टेजला बीटी गोल्ड न्यूट्रिक्स रेड हार्वेस्टिंगच्या पहिले दिवस आधी फळांची साईज आणि फळांना कलर यावा म्हणून एम एस के प्रति एकरी आणि हर्टी फ्लोरा प्लस एकरी पाच लिटर असे ड्रिपद्वारे सोडले असता अतिशय चांगला रिझल्ट मिळाला आणि तीन ते चार टन डाळिंबाच्या उत्पन्नात वाढ झाली तरी जाणून घ्या शेतकऱ्यांच्या तोंडून त्यांची मनोगते अशी माहिती देण्यात आली आहे वंदे महाराष्ट्र नमस्कार मी शेवाळे श्री बायो ऍथेस्टिकचा कंपनी प्रतिनिधी आणि माझे सहकारी अविनाश भामरे आज आपण किरण बाळनाथ थोरात गाव निळगावान तालुका साखरी जिल्हा धुळे यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवर आलो आहे तर त्यांनी श्री बायो ॲथेस्टिक कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत तर आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ की त्यांना काय फरक जाणवला आहे हे प्रोडक्ट वापरल्यामुळे आता त्यांच्या त्यांच्याशी आपण संवाद साधून त्यांच्याशी बोलून घेऊ दादा नमस्कार मी किरण बाळा तर मला एम एस के आणि रोटी फ्लोरा हे ॲप्लिकेशन खालून सोडल्यानंतर सोडल्यानंतर मला हा फरक जाणवला की अक्षरशः माझा चार ते पाच दिवसात अडीच ते तीन टन माल हा वाढलेला आहे औषध आउसेद या औषधाचा जबरदस्त रिझल्ट आहे तुम्ही बघू शकता फळाची साईज वगैरे अक्षरशः आणि जबरदस्त फरक जाणवलेला आहे मला या औषधाचा दादा हे तुम्ही हे औषध कुठून आणले होते हे औषध मी राम ऍग्रो एजन्सी साखरी या दुकानातून घेतले होते औषध आणि जबरदस्त जबरदस्त रिझल्ट जाणवला शेतकऱ्यांना दाळि बागायतांना काय सांगू शकता बिंदास्त हे औषध वापरा फुगवणीसाठी जबरदस्त रिझल्ट आहे औषधाचा आणि अक्षरशः तुम्ही बघू शकता माझ्या प्लॉटवर प्रत्येक झाड कोणतं पण झाड बघा तुम्ही प्रत्येक झाडावर एक सारखा लोड होऊन गेलेला आहे अक्षरशः फुगवण नव्हते एकदम फळाची साईज वगैरे अडीचशे तीनशे ग्रॅम साडेतीनशे चारशे पर्यंत निघून गेलेले आहे फाट्या मोडत आहे झाडाच्या आणि झाड बांधण्याच्या परिस्थितीमध्ये आलेले आहे दादा वर्टी फ्लोरा प्लस एम एस के आणि न्यूट्रिक्स रेड सोडल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं झाडामध्ये बदल अ अक्षरशः झाडाची ग्रोथ पण झाली फळाची ग्रोथ झाली आणि फळा फळाला शाईन आली डाग वगैरे काही दिसले नाही आणि अक्षरशः फुगवण इतके झाली तर तुम्ही बघू शकता आपला प्लॉट कसा आहे तुम्ही समाधानी आहात हो मी एकदम समाधानी आहेत आणि इतर शे, शेत शेतकऱ्यांना पण सांगू इच्छितो की सांगू इच्छितो की ते ॲप्लिकेशन बिनताच वापरा आणि आम आम्हाला या अविनाश भाऊन यांनी सहकार्य केले आहे हे कोणाकडे भेटलं तुम्हाला औषध राम अॅग्रो एजन्सी साखरी शेतकऱ्यांना तुम्ही सांगा की हे औषध राम अॅग्रो उपलब्ध आहे हो हो तरी शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो की श्री बायो सगळे मालिकूल सगळे औषधं हे राम मायग्रो साकरी येथे उपलब्ध आहेत दा धन्यवाद दादा वंदे महाराष्ट्र टी व्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला ला क्लिक करा